Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज Ishwarpur. वाळवा, आष्टा आणि ईश्वरपूर भागातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Ishwarpur या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरतीही क्लिक करा. गावरान परंपरेच्या स्वादाला घरगुती मायेचा स्पर्श आणि घाण्यावरील शुद्ध तेलाची हमी. विविध मसाले तुमच्या जेवणाला देतात परिपूर्णता. याशिवाय आपल्या जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी सर्व प्रकारच्या चविष्ट आणि चटकदार चटणी आणि एकदम शुद्ध प्रतीचे घाण्यावरील ताजे तेल देखील आम्ही काढून देणार. तर आमच्याकडे विविध प्रकारच्या शेवया देखील खवय्यांचा आनंद द्विगुणितच करणार. महात्मा गांधी विद्या मंदिर समोर विट्याचा राजा कॉर्नर येथे आजच या आणि अनुभवा ओम श्री गुरुमाऊलीची झणझणीत दर्जेदार चव. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी, ड्रायफ्रुट्स अँड मसाले, चव जी कायम लक्षात राहील. संपर्क आपल्या स्क्रीनवर. आष्ट्यात काशीलिंग बिरोबाचा दसरा उत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. भंडाराच्या उधळणीत बिरोबाची आणि यल्लाम्मा अंबाबाई या बहिणींची भेट झाली आहे. यावेळी हजारो भाविकांनी भंडाराची उधळण आणि चांगभलाचा जयघोष करत परिसर दणाणून सोडला. या ऐतिहासिक सोहळ्यास सांगली, सातारा आणि कोल्हापूर जिल्ह्यातील हजारो भाविकांनी हजेरी लावली आहे. आष्ट्यात काशीलिंग बिरोबाचा दसरा उत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. भंडाराच्या उधळणीत बिरोबाची आणि यल्लाम्मा अंबाबाई या बहिणींची भेट झाली. यावेळी भाविकांनी भंडाराची उधळण आणि चांगभलाचा जयघोष करत परिसर दणाणून सोडला. या ऐतिहासिक सोहळ्यास सांगली, सातारा आणि कोल्हापूर जिल्ह्यातील हजारो भाविकांनी हजेरी लावली. दसरा मैदानावरती आपट्याची पाने आणि भंडाऱ्याची प्रचंड उधळण करत हा उत्सव साजरा झाला. पहाटे काशीलिंग बिरोबा मंदिरात जलाभिषेक, दुग्धाभिषेक, महाआरती झाली. दुपारी मंदिरात ढोलवादन, धनगरी ओवी, गजनृत्य असे कार्यक्रम झाले. सकाळपासूनच मंदिरात दर्शनासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. सायंकाळी 6:30 वाजता शिलंगण मैदानावर ग्रामदैवत श्री चौंडेश्वरी देवीची पालखी वाद्यांच्या गजरात दाखल झाली. लागलीच यल्लम्मा तथा रेणुका मातेची पालखी या ठिकाणी आली. ढोलांच्या दणदणाटात श्री काशीलिंग बिरोबा देवाची पालखी मंदिरातून बाहेर पडली. यावेळी नागरिक व महिला भाविकांनी मोठी गर्दी केली होती. तिन्ही पालख्या एकत्र येत या ठिकाणी बहीण भावाची भेट होत पालख्यांची भेटाभेट झाली आणि सीमोल्लंघन कार्यक्रम झाला.
Geo Marathi, ते धडक ते धडक.